नमस्कार. भगवत पूज्यपाद आद्य शंकराचार्य विरचित गंगास्तोत्रातील नववा श्लोक आज आपण पाहू. रोगम शोकम तापम पापम हर मे भगवती कुमती कलापम त्रिभुवन सारे वसुधाहारे त्वमसि गतिर्मम खलु संसारे. हे भगवती, तू हरण कर, नष्ट कर. काय काय नष्ट कर? रोगम, रोग नष्ट कर. शोकम, शोक नष्ट कर. तापम, त्रिविध ताप नष्ट कर. पापम, आणि आमची पाप नष्ट कर. हर म्हणजे नष्ट कर. आणि काय तर तू कुमती कलापम म्हणजे कुमती म्हणजे जी वाईट बुद्धी आहे ती सुद्धा आमची नष्ट कर. त्रिभुवन सारे वसुधाहारे त्वमसी गतिर्मम खलु संसारे. तू कशी आहेस? तू त्रिभुवनाचं सार आहेस. म्हणजे संपूर्ण त्रिभुवन हे तुझ्याच जलावर पोसलं जातं. तुझ्याच जलाचं प्राशन करून ह्या त्रिभुवनाची पुष्टी होते, म्हणून तू त्रिभुवन सार आहेस. आणि वसुधा हारे, वसुधा म्हणजे पृथ्वी, हार म्हणजे गळ्यातील माळ, मौक्तिक माळ. ही जी नदी आहे गंगा नदी, गंगा मैया, ही अशी जी वाहते जणू काही पृथ्वीने आपल्या गळ्यात धारण केलेली ती माळ आहे, पृथ्वीच्या गळ्यातील तो हार आहे अशी कल्पना आचार्य करतात. आणि म्हणतात की त्वम असी गतीही मम खलु संसारे. खलु म्हणजे खरोखर, संसारे म्हणजे ह्या जगामध्ये तूच माझी गती आहेस. गती आहेस म्हणजे काय? मला उत्तम गती मिळवून देणारी एकमेव तूच आहेस. तुझी आराधना केल्यास मला निश्चितच उत्तम गती प्राप्त होईल. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय गंगे भागीरथी.